N four न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करत आहे. आता पाहूया महाराष्ट्रातील सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक, कृषीविषयक घडामोडी आणि याचा हा थोडक्यात आढावा. वळूया पुढील बातमीकडे. नमस्कार, एन फोर न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आज आपण आलो होतो खारघर शहरामध्ये. खारघर शहर म्हटलं की शैक्षणिक राजधानी, म्हणजे या ठिकाणी शैक्षणिक हब याला उपाधी देण्यात आलेली आहे. या ठिकाणी विशेष म्हणजे हा नॉन लिकर एरिया म्हणून देखील संबोधला जातो. त्याचप्रमाणे या ठिकाणी राहणारी जी वस्ती आहे उच्चाभ्रू लोकांची वस्ती ही मानल्या जाते. खरं तर अशा याच्यामध्येच असे प्रकार घडतात की या ठिकाणी सोसायटी निर्माण होते. सोसायटीमधून बऱ्याचशा फ्लॅटधारकांकडून काही फंड वसूल केला जातो सोसायटीच्या नावावरती आणि ते खर्च केला जातो. हे मोस्टली होत असतं, परंतु अशा काही चांगल्या सोसायटीपैकी काही भ्रष्ट सोसायटी देखील या खारघरमध्ये आहेत हे आज आपल्याला दिसून आलं आहे. आज आपण आलो होतो सेक्टर चौतीस खारघर या ठिकाणी. या ठिकाणी देखील एक अशी सोसायटी आहे की ज्या सोसायटीचा कुठलाही हिशोब नाही असा आरोप पराग दलाल यांनी केला आहे. पराग दलालजी, तुम्ही काय सांगू शकता की हे प्रकरण नक्की काय आहे?
अ, नमस्कार. अ, म- आमच्या सोसायटीचं नाव आहे अ, निवान कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी. ही सेक्टर चौतीस खारघर नवी मुंबईमध्ये आहे. अ, गेल्या बारा वर्षापासून सोसायटी आहे आणि बारा वर्षापासून सोसायटीने कुठलेही जमा खर्चाचे पुस्तक किंवा बायलॉजप्रमाणे लागणारे जे डॉक्युमेंटेशन आहेत, रजिस्टर आहेत, हे मेंटेन केलेलं नाही आहे. सभासदांनी वारंवार तक्रार करूनही सुद्धा हे सगळं व्यवस्थापक समिती ही एकतर्फी डिसिजन घेते आणि सभासदांना कुठलेही त्यांचे विचार ग्राह्य धरले जात नाही. दोन हजार बावीस नोव्हेंबरमध्ये आम्ही सभासदकांनी महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीला लेखी तक्रार दिली की दहा बारा वर्षापासून सोसायटीने कुठलेही जमा खर्चाचे पुस्तक व अजून बनवलेले नाही आहेत. सोसायटीनी चेअरमॅनचं इलेक्शन घेतलेलं आहे, पण हे चेअरमॅनचं इलेक्शन एकतर्फी झालेलं आहे. याच्यावरती कुठल्याही सभासदांना विचारणा केलेली गेलेली नाही आहे. हे संपूर्ण नियमबाह्य असून याची तक्रार आम्ही सोसायटीलासुद्धा केलेली आहे आणि रजिस्ट्रार ऑफ सोसायटीलासुद्धा केलेली आहे. तसेच मागील तीन वर्षापासून सोसायटीनी कुठलेही अकाउंटिंग ऑडिट बनवलेलं नाही आहे आणि ते सबमिट केलेलं नाही आहे. याची वारंवार विचार विचारणा केली करूनसुद्धा स व्यवस्थापक समितीने याच्यावरती कुठलंही लक्ष दिलं गेलेलं नाही आहे.
हा कळीचा मुद्दा आहे की आपण पाहतोय की सोसायटी निर्माण केल्यानंतर मलिदा खाणारे हे सोसायटीचे चेअरमन असतात अथवा ती बॉडी असते आणि विशेष म्हणजे त्यांना हे रेकॉर्ड क्लीन ठेवणं खूप गरजेचं असतं. पण या ठिकाणी असं करण्यातच आलं नाही आणि विशेष म्हणजे ऑडिट तर नाहीच, पण सभासदाचं कुठलंही मत न घेता या ठिकाणी एकतर्फी निवडणूक करण्यात आली आहे. निवडणुकीचा अर्थ असा होतच नाही, बिनविरोध निवडणूक तेव्हाच होतो जेव्हा सगळ्यांचा या ठिकाणी होकार असतो तेव्हा, पण हे या ठिकाणी असं झालं नाही असा आरोप पराग दलाल यांनी केलेला आहे.
तुमचं मत काय आहे की तुम्ही आणखीन भ्रष्टाचाराच्या आरोपाबद्दल देखील तुम्ही ब्लेम केलात की ह्या सोसायटीचे चेअरमन अथवा ही बॉडी किंवा कशा पद्धतीने भ्रष्टाचार करते आणि तुम्हाला काय अनुभव आले?
मी असं म्हणत नाही आहे की आमचीच सोसायटी आहे. आज खारघरमध्ये किंवा सिडको क्षेत्रामध्ये अशा कितीतरी सोसायटीज आहेत ज्याच्यावरती सिडकोचं कंट्रोल असणं अत्यंत गरजेचं आहे आणि यासाठीच गव्हर्नमेंटनी महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह सोसायटी हे बनवलेली आहे. महाराष्ट्रामध्ये कोऑप महाराष्ट्र राज्य शासनाचं कोऑपरेटिव्ह हाऊसिंग डिपार्टमेंटसुद्धा आहे आणि हे पूर्णपणे कंट्रोल करतं. पण दुःखदायक गोष्ट आहे की अशा सोसायट्यांवरती असं कुठलंही कंट्रोल मी अजून तरी बघितलं गेलेलं नाही आहे. ॲक्शन व्हायला हवी होती. दोन हजार बावीससाठी आम्ही फॉलोअप करतो आहे. आत्तापर्यंत आमच्या तीन हिअरिंगसुद्धा रजिस्ट्रार सोसायटीमध्ये झालेल्या आहेत, पण याच्यावरती कुठलीही ठोस ॲक्शन अजून घेतली गेलेली नाही आहे. नोव्हेंबर महिन्या दोन हजार बावीस साली आम्ही दिलेली कंप्लेंट आणि ऑक्टोबर दोन हजार तेवीस साली आम्हाला याच्यावरती निर्णय देण्यात आला की ही सोसायटी कलम पाचप्रमाणे बरखास्त करण्यात गे आलेली आहे. पण याच्यावरती सुद्धा तसं पत्र रजिस्ट्रार ऑफ सोसायटीनी अजून आमच्या सोसायटीला पोचवलं गेलेलं नाही आहे. माझं म्हणणं आहे की अशा कितीतरी सोसायटीज सिडकोच्या क्षेत्रामध्ये आहेत ज्या ॲक्च्युली भ्रष्ट असतील किंवा भ्रष्ट झालेल्या असतील किंवा होणार असतील, यांना वाचवण्याचं काम सभासदांचं सभासदांचे पैसे डुबवण्यासाठी जे गैरवापर होत आहे, जे आपल्या संस्था संस्थापक करत आहेत, याच्यावरती ठोस ॲक्शन गव्हर्नमेंट घेणार का? मला सिडको महासंचालक, रा रा रजिस्टर ऑफ सोसायटी नवी मुंबई, महाराष्ट्र राज्य कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी संचालक, माननीय मुख्यमंत्री यांना हा प्रश्न विचारायचा आहे की हा जर भ्रष्टाचार होत असेल तर हे थांबवण्यासाठी तुम्ही कुठली ॲक्शन घेणार आहात का?
अतिशय महत्त्वाच्या गोष्टीवरती ही आजची चर्चा होती. विशेष म्हणजे अशा बऱ्याचशा सोसायटीज आहेत, असे बरेचशा बिल्डिंग्स आहेत ज्या ठिकाणी सभासद हे लक्ष घालत नाहीत, त्यामुळे या ठिकाणच्या सोसायटीमध्ये भ्रष्टाचाराचं प्रमाण देखील वाढलं आहे. विशेष म्हणजे भ्रष्टाचार रोखण्यासाठी शासन कुठलं पाऊल उचलतं हे पाहणं गरजेचं आहे. आणि आज या सोसायटीला बरखास्त करण्यात आल्याचं पत्र देखील मिळालं नाही, याचा अर्थ हे दुर्भाग्य आहे की ह्या सोसायटीमध्ये होणारा भ्रष्टाचार उघड आहे, तरीही यावरती कुठलीही कारवाई होत नाही. एन फॉर न्यूजच्या या आजच्या रिपोर्टमध्ये आपल्याला हेच पाहायचं आहे की या सोसायटीवरती आता काय कारवाई होणार, अन्यथा एन फॉर न्यूज या सोसायटीच्या संदर्भातील आणखीन उलगडे आपल्यासमोर घेऊन येत जाईल. नमस्कार. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N four news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.